यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने प्रकल्प तुडुंब भरले असतानाही यवतमाळकरांची तहान भगविणाऱ्या जीवन प्राधिकरणाकडून 15 दिवस आड पाणी पुरवठा होत असल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी माजी आमदार संदीप बाजोरिया यांच्या नेतृत्वात यवतमाळच्या दर्डा नाका परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. नागरिकांना पाणीपुरवठा सुरळीत करा, अन्यथा यापेक्षाही रस्त्यावर उतरून मोठे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी नागरिकांनी जीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांना दिला.
नाही का ते अमृत योजना आहे, ते अमृत योजना आहे, ते कुठे गेली अमृत योजना? आमच्या पाण्याचे हाल आम्हाला माहित आहे कुठे आहे, कसा आहे.
तुमच्या
आम्हाला पाणी पाहिजे आणि 5 दिवसाचा नियम आहे पाणी, तर 5 दिवसांनी सोडा, पण नियमित सोडा. आम्हाला तो नळवाला सांगतो टँकर घेऊन या, टँकर काय फुकट येते का? नाही तर शासनाने आम्ही इलेक्ट्रिक बिल भरत नाही. मला 15 दिवस झाले नळ नाही आहे, 2 आठवड्यापासून आमच्याकडे नळ नाही आहे. आणि हे दिवस टँकर बोलवण्याचे आहे का? हे दिवस किती पाऊस झाला, टाक्यात पाणी नाही, पाणी नाही, लाईट नाही, पण टाक्यात ओव्हरफ्लो होत आहे. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं 5:45 वाजता सकाळी.